राजवर्धन घोरपडे यांच्या हस्ते कवठेमहांकाळ तालुक्यातील वाघोली येथे विकास कामांचे उद्घाटन, उर्वरित कामेही मार्गी लावणार राजवर्धन घोरपडे. वाघोली, नितीन कांबळे, तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघाचे नेते आदरणीय राजवर्धनजी घोरपडे यांच्या शुभ हस्ते कवठेमहांकाळ तालुक्यातील वाघोली या गावामध्ये ग्रामपंचायतीच्या माध्यमातून मंजूर झालेल्या विविध विकास कामांचे उद्घाटन नुकतेच मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यावेळी बोलताना राजवर्धन घोरपडे यांनी वाघोली गावामध्ये भविष्यात अजून काही विकास कामे बाकी असल्यास ती ग्रामस्थांनी सुचवावीत, ती सर्व कामे मार्गी लावली जातील अशी ग्वाही दिली. राजवर्धन घोरपडे पुढे म्हणाले की, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब आणि महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आदरणीय अजितरावजी घोरपडे यांच्या माध्यमातून पाठपुरावा करून कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये कोणत्याही कामासंदर्भात कसल्याही अडचणींना इथून पुढे घोरपडे कुटुंबीय जीवाचे रान करेल. कवठेमहांकाळ तालुक्याच्या विकासासाठी घोरपडे कुटुंबीय नेहमीच कटिबद्ध राहील असे आश्वासन त्यांनी आपल्या मनोगतात दिले. या कार्यक्रमाला गावचे ज्येष्ठ नेते, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य आणि वाघोली गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. राजवर्धन घोरपडे यांच्या या भूमिकेमुळे वाघोलीसह संपूर्ण कवठेमहांकाळ तालुक्यात विकास कामांना गती मिळेल अशी अपेक्षा ग्रामस्थांनी व्यक्त केली. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आपल्या एल व्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. एल व्ही न्यूज चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपले एल व्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त एल व्ही न्यूज. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.